हाय, हॅलो, कसे आहात सर्व? श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मैद्याचा वापर न करता बारीक म्हणजे सुजी, जो बारीक रवा असतो तो आणि गव्हाच्या पिठापासून मस्त असं खुसखुशीत घरच्या घरी आपण समोसे तयार करणार आहोत. तर चला पाहूया. तर इथे आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक रवा म्हणजे वन फोर्थ कप किंवा वन फोर्थ वाटी, पाव वाटी आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा ओवा हातावर असं चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे ओव्याची टेस्ट पिठाला खूप छान येते. त्यानंतर आपल्याला चार चमचे नॉर्मल तेल टाकून घ्यायचं आहे. थंडच तेल टाकायचं आहे, गरम करायचं नाही आहे. ते आपल्याला तेल व्यवस्थित असं सर्व पिठाला लागेल इथपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, त्याची अशी मूठ तयार झाली पाहिजे. तर आता इथे आपल्याला कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्याचाच वापर करून आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळायचं आहे. खूप घट्टसर नाही, कारण ह्यामध्ये आपण जो रवा वापरलाय ते पाणी शोषून घेतं, त्यामुळं आपल्याला थोडं खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर नाही, मिडियम असं पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा, मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि ह्यात रवा टाकल्यामुळे हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर चला, इथे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे माझ्याकडे चिंचाची चटणी रेडी होती, फक्त मी आता ती गरम करून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर इथे आपली चिंचाची सुद्धा चटणी अशी तयार झाली आहे. तर इथे माझ्याकडे पुदिन्याची चटणी होती, त्यामध्ये सुद्धा मी असे आईस क्यूबमध्ये तयार करून घेतले. तर त्यातलं एक क्यूब घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बाकीचे जे साहित्य आहे जसं काळं मीठ, चाट मसाला टाकून, जिरे पावडर टाकून मी व्यवस्थित असे पुदिना चटणी तयार करून घेतली आहे. बघा, हे चटणी किंवा इमली चटणी असे तयार करून ठेवली की आपल्याला हे असं काही चाट तयार करायचे असेल तर झटपट असे तयार होते, खूप वेळ लागत नाही. तर चला, इथे आपले दोन्ही चटण्या तयार झाल्या आहेत. तर इथे आता मी चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, शिजून घेतलेले आहेत. तर ते असे हातानेच बारीक करून घेतले. चला, आपल्याला समोस्यासाठी सारण तयार करायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घेतले, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर फोडणी चांगली तडतडली की त्यामध्ये एक चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचे, छोटा अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचे. त्यानंतर मिरची, लसूण, अद्रक पेस्ट होते ती टाकून घेतली आहे. त्यानंतर जे आपले ताजे मटर असतात ते टाकून घ्यायचे. नंतर आपण जे हाताने बारीक केलेले जे बटाटे आहेत ते टाकून घ्यायचे आणि इथे मी एक चमचा जिरे पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, एक अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि एक बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलंय.
आता इथं जर तुम्हाला खूप असं चटपटीत आंबट गोड असं खायचं असेल तर इथे मी एक चमचा पुदिन्याची चटणी आणि एक चमचा चिंचेची चटणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे त्यांनी सारणाला खूप मस्त असे टेस्ट येते. तर चला इथे आपले पीठ सुद्धा व्यवस्थित असं भिजले गेले. तरी लिंबा एवढे गोळे मी तयार करून घेणार आहेत. तुम्हाला हवे तेवढ्या आकाराचे तुम्ही इथं गोळे तयार करून घ्या. चला इथे आपले गोळेही तयार झालेत. आता आपण वरची जी समोस्याची पारी असते ते तयार करूया. तर इथे मी मीडियम साईजची अशी पोळी लाटून घेणार आहे. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम साईजची लाटून घ्यायची आहे. तर इथे आपले सारणही तयार आहे, दोन चटण्या सुद्धा तयार आहेत. तर चला बघ, मी दाख व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे आणि जी काठ असतात ते व्यवस्थित जोडून घ्यायचे. इथं आपल्याला ते चिटकवण्यासाठी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण आता जरी वाटलं तरी तेलामध्ये ते सुटतात. माझ्याकडून झाले तसं एक दोन समोसे माझे तेलामध्ये फुटले. तर बघा मी दाखवले त्याप्रमाणे आपल्याला हे पारी तयार करून त्यामध्ये सारण भरून घ्यायचे. तर खूप मस्त असं घरच्या घरी गव्हाच्या मैद्याचा वापर न करता रव्यापासून आणि गव्हाच्या पिठापासून मस्त असे खुसखुशीत समोसे तयार होतात. आपल्याला बाहेरचं माहीत नाही की तेल कसं असतं, मैदा सुद्धा खाणं चांगलं नाही, तसं ऑइली खाणं चांगलंच नाही, पण कधीतरी असं खाणं घरच्या घरी तयार करून बाहेरपेक्षा तरी हेल्दी आहे. तर चला इथे आपण सर्व समोसे तळून घेऊया. इथे माझे एक दोन समोसे असे फुटले, त्यामुळे तेलामध्ये असं काळपटपणा दिसतोय. काही नाही, चला आता आपण बाकीचे समोसे तळून घेतले आहेत. इथं बघा मी राहील थोडंसं पीठ राहिलं होतं, तर त्याचे जे पानपुरीच्या पुऱ्या असतात ते सुद्धा मस्त असे खुसखुशीत असे तळून घेतलेत. बघा खूप मस्त असं खुसखुशीत झालेत. तर चला इथं आपण आता आपले जे समोसे तयार केलेले आहेत किती खुसखुशीत झाले ते बघूया आणि टेस्ट करून बघूया. चला इथं आपण एक समोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा मस्त आतपर्यंत असं सारण भरलं गेले, मस्त खुसखुशीत असे झालेत. असं नाही की मैद्याचाच वापर केला तर समोसे खुसखुशीत होतात, तर आपण असं हेल्दी प्रकारे असं समोसा केला तर खूप मस्त असे तयार होतात. चला जिच्यासाठी तयार केले तिला तर टेस्ट करायला देते आहे, बघू तिची रिॲक्शन काय आहे.
छान झालंय ताई.
Thank you, bye bye.